रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार साहेबांचा. आगे बढ़ो, एडवोकेट प्रकाश बिनेदार आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा.
इकडे गेली ती रेशनच्या रोडला पंचवीस लागू दे व्यंकटेश. दोघे पण आहेत का? कुरकुरे कुरकुरे.
आम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांक सतराचे अधिकृत उमेदवार मी ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार डॉक्टर निकिता ज अस्मिता जगदीश घरत, ॲडव्होकेट शिवानी सुनील घरत, ॲडव्होकेट मनोजी घ भुजबळ साहेब, आम्ही भारतीय जनता पक्षाचे चार अधिकृत उमेदवार प्रभाग क्रमांक सतरा मधून निवडणूक लढवत आहोत. आणि ही निवडणूक लढवत असताना दोन हजार सतरा साली देखील या ठिकाणी निवडणूक झाली. दोन हजार सतराला भारतीय जनता पक्षाच्या विरोधात दिग्गज असे नेते मंडळी किंवा त्यांची मुलं उप समोर प्रतिस्पर्धी होती. आज ती सगळे दिग्गज भारतीय जनता पक्षामध्ये सामील झालेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यापैकी काही उमेदवार शिवानी सुनील घरत या उमेदवार आहेत. आता सध्याच्या स्थितीमध्ये जो आपण हा माहोल बघता की हजारोच्या संख्येने मतदार बंधू भगिनी कार्यकर्ते न सांगता या माहोलमध्ये सहभागी होतात. आम्ही फक्त उमेदवार आणि दहा वीस पदाधिकारी सोबत असतो, परंतु जनता ही उत्स्फूर्तपणे स्वतःहून सहभागी होत असतात. त्या सर्व जनतेचे आम्ही चारही उमेदवारांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. राहिला विषय विरोधी पक्षाच्या उमेदवारांचा, या सगळ्या जनतेला, या सगळ्या प्रभागातील मतदार बंधू भगिनींना भारतीय जनता पक्षाचे चारही उमेदवार हे माहिती आहेत. मात्र विरोधी पक्षाचे महाविकास आघाडीचे उमेदवार कोण आहेत हे मतदार बंधू भगिनींना अजून माहिती नाही. त्याच्यामुळे पंधरा तारखेला जे मतदान होईल त्या मतदानातून निष्पन्न होणारी जी घटना आहे, विरोधी पक्षाच्या सर्व उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार आहे हे मतदार बंधू भगिनी आणि जनता आम्हाला सांगत आहे. त्याच्यामुळे हा विजय आमचा चारही उमेदवारांचा भरघोस मताने होणार आहे, त्याबद्दल ती मात्र शंका नाही. राहिला विषय विकासाचा प्रश्न आपण विचारला, प्रभाग क्रमांक सतरा मध्ये अनेक प्रकारचा विकास या या पाच वर्षामध्ये आम्ही करू शकलो याचा आम्हाला समाधान आहे. मग इथले उद्यानं असतील, खेळाचं मैदान असेल, त्याचबरोबर रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असेल, फुटपाथवरच्या लाईट असतील, पथदिवे असतील, त्याचप्रमाणे हायमास्ट असतील, शौचालयाची व्यवस्था असेल, झोपडपट्टीमध्ये अनेक ठिकाणी गल्लीचे कॉन्क्रिटीकरण असेल, पाण्याच्या पिण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी बोरिंग मारले असतील, त्याचबरोबर सभागृह असेल, त्याचबरोबर
गॅस पाईपलाईन काही काही.
आणि अनेक सेक्टरना गॅस पाईपलाईनची व्यवस्था आम्ही करून दिलेली आहे. काही ठिकाणी राहिलेली आहे, ती परिपूर्णपणे सहा महिन्याच्या आतमध्ये करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. आणि त्याचबरोबर अनेक रस्ते हे कॉन्क्रिटीकरणाचे केलेले आहेत आणि त्याचबरोबर समाज मंदिर ही नवीन प्रक्रिया या प्रभागामध्ये राबवलेली आहे. त्याच दृष्टिकोनातून आमचे जे कुष्ठरुग्ण आहेत यांच्यासाठी शासनाकडून दरमहा आम्ही अडीच हजार रुपये त्यांना देत होतो, सुरुवात केली. आज दरमहा त्यांना चार हजार रुपये मिळत आहेत. याच्या मागे पक्षाचं आमच्या नेते मंडळीचं सहकार्य आहेच, श्रेय आहेच, परंतु त्याचबरोबर या ठिकाणच्या या प्रभागातील चारही उमेदवारांचं त्याच्यामध्ये सहभाग आहे, ते त्यांनाही श्रेय जातो. आणि आज <clears throat> बाकीची माहिती माननीय मनोज भुजबळ साहेब देतील.
या निवडणुकीचा परिणाम होणार आहे का?
अजिबात नाही. प्रथमतः जे बिनविरोध आलेत हे त्यांच्या त्यांच्या गुणानुसार आलेले आहेत, कारण विरोधी पक्षाने जे उमेदवार दिले होते तेच मुळात कमकुवत होते. पराभव पत्करण्याआधीच त्यांनी शरणागती पत्करली असं म्हणावं लागेल आणि ते बॅकआउट झाले. त्यामध्ये जे विजय उमेदवार आहेत यात निश्चितच त्यांचं उमे विजय उमेदवारांचं श्रेय आहे, भारतीय जनता पक्षाचं श्रेय आहे. विरोधक बोलत असतील की बाबा समोर दबाव आणून काय वेगळ्या पद्धतीने केलेलं, पण हे साफ चुकीचं आहे. समोरचे विरोधकांनी देणारेच त्यांचे उमेदवार जे दिलेले हे त्यांच्या पक्षनिष्ठा नसलेले किंवा ज्यांची काही हे नसेल अशा लोकांना दिले, त्यामुळे आज त्यांना पराभव पत्करावा लागला. म्हणजे लढाई आधीच शरणागती हत्यार ठेवलं, शरणागती पत्करले असा प्रकार बघावा लागेल. यात भारतीय जनता पक्षावर अप्रतिम लोकांचा प्रेम आणि लोकांची श्रद्धा यामुळे सगळं यश आलेलं दिसून येतं.
नागरिकांना काय आव्हान, मतदारांच्या दृष्टीने नागरिकांना काय आव्हान करा?
नागरिकांना आव्हान एवढंच करेन की येत्या पंधरा तारखेला आपण आपल्या सर्व सुखसोयी ही भारतीय जनता पक्ष केंद्रात भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि पनवेल महानगरपालिका भारतीय जनता पक्षाची असेल तर जेवढ्या सुखसोयी आहेत लोकांसाठी समाजासाठी त्या पुरवण्याचा निश्चित आम्ही चारही नगरसेवक आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पाठपुरावा करू. झोपडपट्टी पुनर्वसन हा सर्वात महत्त्वाचा विषय. ए टाईप सारखी वसाहत असेल, E one P L five ज्यांची रिडेव्हलपमेंटची व्यवस्था असेल, रोड जे हे कंपोज आता जो बघतो हा रोड छोटा झालेला आहे, या बिल्डिंगला जेव्हा रिडेव्हलपमेंटची परवानगी देईल त्यावेळी माझं मी अर्ज दिलेला आहे, कमिशनर साहेबांना भेटलेलो आहे, आमदार साहेबांशी बोलणं आलेलं आहे. हा रस्ता कसा रुंद होईल याकडे सुद्धा आम्ही कटाक्षाने लक्ष देणार आहोत. याचा एफ एस I सोसायटींना कसा जास्त मिळेल, म्हणजे रोडमध्ये रोड वाइंडिंगमध्ये जर जागा सोडली या प्लॉटमध्ये सोडायला लागले तर त्याचा व्हर्टिकल म्हणजे वरती कशी ज्यांना एफ एस I मिळेल या संदर्भातलं सोसायटीला मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि निश्चित येणाऱ्या लोकांची स्टेशन जवळची गर्दी, ट्रॅफिक, फेरीवाले यांच्यापासून कशी मुक्तता मिळेल यासाठी कडे सुद्धा आम्ही लक्ष देऊ. राहता राहिला प्रश्न पंधरा तारखेचा इलेक्शनचा, आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की पंधरा तारखेला कोणीही घरी आराम न करता मतदानाला येऊन रांग असो गर्दी असो मोठ्या प्रमाणात मतदान करायचं आणि भारतीय जनता पक्षाला निवडून द्या एवढीच विनंती करतो.